Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑगस्ट 29. मी अनामिकतेची निवड करतो. निनावीपणातून उत्पन्न झालेली लीनता हीच अल्कोहोलिका अनॉनिमसचे कायम संरक्षण करू शकेल अशी आमची खात्री आहे. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 187, इंग्रजी. एएमध्ये कुठलेही नियम नाहीत. मी मला जे हवे त्याची निवड करू शकतो व त्या अनुषंगानेच मी अनामिकतेची निवड करतो. या कार्यक्रमातील त्याचे एक साधन म्हणून देवाने माझा नम्रतापूर्वक उपयोग करून घ्यावा अशी देवाजवळ माझी इच्छा असते. त्याग ही अशी एक कला आहे, त्याद्वारे मुक्तपणे इतरांना मी मदत करू शकतो व माझ्यातील अहंकाराच्या जागी नम्रता येऊ शकते. मद्यमुक्त असल्यामुळे मी एएचा एक सदस्य आहे असे जगाला ओरडून सांगावेसे वाटत असते. ती उत्कृट इच्छा मी दाबून टाकतो व आंतरिक आनंद व शांततेचा अनुभव मला लाभतो. माझ्यात घडणारे बदल मी इतरांना बघू देतो व हे कसे घडले अशी विचारणा त्यांनी करावी ही आशा मी बाळगतो. इतरांचे परीक्षण करणे, त्यांच्या चुका शोधणे आणि त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा आध्यात्मिक तत्वांना मी अधिक महत्त्व देतो. मला माझ्या समूहात प्रेम आणि आस्था हवी आहे, ज्याद्वारे माझी वाढ होऊ शकते. Alcoholics Anonymous.